अगं माधुरी, तू ऐकलंस का? मला तर आता खरंच भीती वाटायला लागली आहे. AI आता इतकं ॲडव्हान्स झालंय की मोठमोठे रिपोर्ट्स काही सेकंदात टाईप करून देत आहे. मला तर दिसतंय की typist आणि Stenographerच्या नोकऱ्या आता संपल्याच जमा आहेत.
अरे राहुल, शांत हो, श्वास घे आधी. हे बघ, तू म्हणतोयस ते खरं आहे की AI वेगानं प्रगत होत आहे. पण म्हणून लगेच stenographer आणि typistच्या नोकऱ्या संपल्या असं म्हणणं खूप घाईचं ठरेल, नाही का?
पण कसं गं? आता बघ ना, कितीतरी स्पीच टू टेक्स्ट टूल झालेत. आपण नुसतं बोलायचं, ते आपोआप टाईप करतं. मग Stenographerची काय गरज उरली?
तुझा मुद्दा लॉजिकल आहे राहुल, पण स्टेनोग्राफी म्हणजे काय फक्त ऐकून टाईप करणं एवढंच असतं का? त्यात संदर्भ, भावना आणि गोपनीयता ह्या गोष्टींचा विचार कोण करेल? बघ, कोर्टात किंवा महत्त्वाच्या मीटिंगमध्ये stenographer फक्त शब्द लिहित नाही, तर त्यामागचा अर्थ समजून घेतो. साहेबांच्या बोलण्यात एखादा शब्द चुकला तर AI तो तसाच छापेल, पण एक हुशार stenographer किंवा typist तो शब्द दुरुस्त करून वाक्य अर्थपूर्ण बनवतो. ही समज AIमध्ये अजून नाहीये.
हे खरं आहे. गुगलवर बोलून टाईप करताना अजूनही अनेकदा फजिती होते. पण साधं टायपिंग तर AI सहज करू शकतं ना? तिथे तर डोकं लावायची गरज नाही.
हो, साधं डेटा एंट्रीचं काम AI करेलही, पण फॉर्मॅटिंग, प्रिंटिंग आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोपनीयता. तुला आठवतंय, न्यायालयात मागे ड्रॅगन नावाचं सॉफ्टवेअर आलं होतं. काय झालं त्याचं? फेल गेलं ते. कारण शेवटी ते मशीन आहे, त्यांनी टाईप केलेलं चेक करायला पुन्हा माणसालाच बसावं लागतं. त्यापेक्षा Stenographerनं डायरेक्ट टाईप केलेलं कधीही चांगलं. ज्या typistकडे फक्त वेगाने टाईप करण्याचंच कौशल्य आहे, त्यांच्यावर गदा येईल हे नक्की. पण ज्यांच्याकडे समज आहे ते टिकून राहतील.
मग आपल्या क्षेत्राचं भविष्य काय? आपण काय करायचं?
भविष्यात रिप्लेसमेंट नाही तर अपग्रेडेशन होणार आहे राहुल. Typistsना आता एडिटर्स बनावं लागेल. AIनं केलेलं काम तपासून त्यातल्या चुका काढण्यासाठी आपलीच गरज लागणार आहे. पूर्वी अकाउंटंट्सना वाटत होतं की कम्प्युटर आल्यावर नोकऱ्या जातील, पण त्यांनी टॅली आणि एक्सेल शिकून स्वतःला अपग्रेड केलं आणि त्यांची किंमत अजून वाढली. तसंच आपल्याला आता AI tools चालवता आले पाहिजेत.
पण प्रॅक्टिस आणि कामाचं काय? नवीन काही शिकायला स्कोप आहे का?
अरे हो, त्यासाठीच तर myTypingWala आहे ना? तू त्यांचा typist ID का नाही घेत?
myTypingWala? यात काय वेगळं आहे?
अरे, स्टेनोग्राफर्स आणि typistसाठी हे वरदान आहे. ह्यात दोन खूप भारी फीचर्स आहेत. पहिलं म्हणजे जर कोणी तुला डिक्टेशन देत असेल तर तू ते रेकॉर्ड करू शकतोस. म्हणजे लिहिताना काही सुटलं तरी टेन्शन नाही. नंतर रेकॉर्डिंग ऐकून तू मॅटर दुरुस्त करू शकतोस. हे नवीन शिकणाऱ्या मुलांसाठी खूप फायद्याचं आहे.
आणि दुसरा फीचर तर बेस्ट आहे. तू टाईप केलेलं काम समोरच्याला त्यांच्या myTypingWala ॲपवर पाठवू शकतोस. ते मोबाईलवरच चेक करतील, काही बदल असतील तर सांगतील आणि मगच तू त्याची फायनल PDF बनवू शकतोस. यामुळे काय होतं? काम प्रोफेशनल होतं, प्रॅक्टिस होते आणि पैसेही मिळतात.
अरे वा, हे तर खूपच कामाचं आहे. मला याचा ID कसा मिळेल?
तू आत्ताच त्यांना व्हॉट्सॲप कर, नंबर लिहून घे. ते तुला नक्की मदत करतील. अभ्यासासोबत कमाई आणि प्रॅक्टिस दोन्ही होईल.
हो. आता मला खरंच बरं वाटतंय माधुरी. म्हणजे भीती बाळगण्यापेक्षा नवीन तंत्रज्ञान शिकणं जास्त महत्वाचं आहे, नाही का?
100%. एक वाक्य कायम लक्षात ठेव राहून, AI माणसाची जागा घेणार नाही, पण जो माणूस AI वापरतो तो AI न वापरणाऱ्या माणसाची जागा मात्र नक्की घेईल.
वाह, काय भारी वाक्य बोललीस. चल आता कामाला लागूया, नाहीतर आपला बॉस आपली जागा कोणातरी देऊन टाकेल.